हॅलो मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर आज गेली होती थोडी बाहेर. पिल्लूची शाळा आता सुरू होईल म्हणून काही कपडे वगैरे खरेदीसाठी त्याच्या गेली होती. पिल्लू आणि मी अहो गेले होते ऑफिसला. आली आत्ता आणि पटापट बनवायचे जेवायला, भूक लागली. तर म्हटलं तुम्हाला सांगूया की आज काय बनवते. चला माझ्यासोबत तुम्ही पण माझ्यासोबत बनवायला मला हेल्प करा. तर आज मी बनवते आहे डोसे. एक चार प्रकारचे डोसे मी बनवते. मला पिल्लूला आवडतात खायला, थोडे चटपटीत यमी. साधा डोसा, नंतर मसाला डोसा, नंतर चीज शेझवान डोसा आणि एग ऑमलेट डोसा. तो हे सगळे डोसे आज मी बनवणार आहे आणि तुम्ही माझ्यासोबत पहा की मी कसे कसे बनवते आणि तुम्ही सांगा तुम्ही पण हे बनवता का, कारण खूप छान टेस्टला लागतात आणि व्हरायटी ऑफ डोसा तुम्हाला एका डोसाच्या बॅटरमध्येच बनवता येतं. तर चला बनवूया.
If you want to see a real world, travel with me from India to Dubai to USA, England, Scotland and many more. Now currently we are Patil in America.
So डोस्याचं पीठ छान जमून आलं होतं. तर म्हटलं आज डोसे बनवूया, इडली परत बनवता येईल. इडलीचं भांडं नाही आहे माझ्याकडे, तर वाटीमध्ये बनवावी लागेल. बट डोसा बनवायला घेतला, मस्त पॅनवर टाकलं आणि स्प्रेड केलं. हे जे स्प्रेड होतं ना, मस्त गोल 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 डोसा, ते पाहायला मला फार आवडतं. म्हणजे एक छान प्रकारचं असं आर्ट वाटतं ॲक्च्युली कधी कधी ते डोसा बनवायचं म्हटलं की. सो मला तर हे असं पाहायला आवडतं. सो मस्त गोल गोल डोसे टाकत गेले सगळे ह्याच्यावर पॅनवर आणि काढत गेले. साधा डोसा आणि दुसरे पण सकाळी नाश्त्याला बनवले होते, तर अहोंनी पण खाल्लं होतं. तर पिल्लू म्हणाला, मम्मा आता बनवूया परत, मला हे दुसरे पण बनव म्हणून थोडे थोडे. म्हटलं ठीक आहे चल बनवूया आज, तू पण आणि मी पण, दोघांची पार्टी, डोसा पार्टी. तर <clears throat> वेगवेगळे डोसे बनवायचे होते. आधी साधे डोसे बनवून घेतले मी, त्याच्यानंतर मग मी बनवायला घेतलं चीज शेझवान डोसा. त्याच्यासाठी मग <clears throat> आणि आधी चटणी पण हवी होती त्यासोबत. तर आपल्याकडे खोबरं नव्हतं, म्हणजे सुकं खोबरं घेतलं त्याच्यामध्ये, नंतर थोडी चणाची डाळ, मिरची, कोथिंबीर, जिरं, लसूणची एक पाकळी मोठी, आलं, मीठ आणि थोडीशी साखर घातली आणि लिंबू पिळला त्याच्यामध्ये आणि पाणी घालून ग्राइंड करून घेतलं. बस अशी पण बनवलीत ना तर ही चटणी खूप छान लागते टेस्टला. चटणी इडलीसोबत, डोशासोबत किंवा अजून कशासोबतही खायला बऱ्याचदा मी अशी बनवते चटणी. सो ही अशी चटणी आणि तिला मस्त तडका फोडणी देऊन घ्यायची. सो चटणी बनवून झाली आणि मग शेजवान डोसा बनवायला घेतला. तो मस्त बॅटर छोट्या पॅनमध्ये करून घेतलं. मोठ्या पॅनमध्ये ॲक्च्युली मी बनवायला घेतले, एक दोन डोसे चांगले झाले, नंतर उलटत नव्हते, तर मग ह्या छोट्या पॅनमध्ये बनवायला घेतलं आणि मग बटर लावलं, थोडंसं तेल आधी टाकलं, मग बटर लावून घेतलं, बटर स्प्रेड केलं आणि त्याच्यावर मस्त चमचाभर शेजवान चटणी टाकून घेतली. तुम्हाला जसं तिखट कमी जास्त त्याप्रमाणे तुम्ही टाकू शकता. त्याच्यानंतर थोडं टोमॅटो केचप टाकून घेतलं आणि दोन्ही छान स्प्रेड केलं. तुम्हाला हवं थोडंसं तिखट वगैरे पण घालू शकता, पण मला हेच मोर दॅन इनफ होतं, सो मी बाकी काही घातलं नाही. आणि नंतर बटाट्याची भाजी बनवून घेतलेली होती माझ्याकडे मी आत्ता सगळ्यासाठी. सो <clears throat> त्याच्यामध्ये पण मी कॅप्सिकम, कांदा, टोमॅटो वगैरे सगळं घातलं होतं. तर ती भाजी होती ती याच्यावर घालून घेतली. सी किती छान कलरफुल दिसते भाजी, म्हणजे अगदी जास्त काही त्यात नाही आहे, पण छान वाटतं टोमॅटो, कांदा, मिरची वगैरे असली, कोथिंबीर असली की. सो ती भाजी घातली आणि ती त्याच्यावर मस्त स्प्रेड करून घेतली आणि मग त्याच्यावर चीजनी गार्निशिंग केलं. चीज तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त घालून घ्या आणि एखाद मिनटं झाकण ठेवून त्याला शिजून घ्यायचं. बस झाला तुमचा हा डोसा रेडी, शेजवान चीजी शेजवान डोसा. सो हा डोसा बनवून झाला. दुसरा डोसा बनवायला घेतला मसाला डोसा. त्याच्यासाठी पण सेम पहिले बॅटर स्प्रेड करून घेतलं, मग त्याच्यावर मसाला जो ह्याचा असतो डोसासाठीचा तो मसाला पावडर टाकली मी त्याच्यावरती. तर तुमच्याकडे नसेल तर आपला साधा मसाला टाकू शकता. ती स्प्रेड केली, थोडं बटर ऑइल त्याच्यावर घातलं आणि मग बटाट्याची भाजी घातली त्याच्यावर. ड्राय नको भाजी व्हायला असं तुम्ही बघू शकता. सो मिक्स केली भाजी आणि माझा मसाला डोसा पण रेडी झाला. त्याला पण फोल्ड केलं आणि काढून घेतलं मी. तुम्ही तेल, बटर वगैरे योग्य प्रमाणात वापरलं तर एकदम क्रिस्पी, बघा अगदी क्रिस्पी झाला आहे त्याची लेअर. सो तो झाला. आता राहिला होता ऑमलेट, एग ऑमलेट डोसा, माझ्या लेकाची फरमाईश. तो त्याच्यासाठी पण तसंच बॅटर स्प्रेड करून घेतलं, तेल घातलं, थोडंसं बटर घातलं, कांदा, मिरची घातली आपली हिरवी तिखट मिरची, नंतर टोमॅटो घातलं आणि त्याच्यानंतर मसाला वगैरे थोडासा घालायचा होता तो तुम्ही घालू शकता. कोथिंबीर घातली, मसाला घातला आणि मीठ घातलं, मिक्स करून घेतलं प्रॉपर, ते सगळं स्प्रेड केलं डोसावर. डोसा कमी गॅसवर फ्लेमवर तुम्ही शिजतच ठेवायचा असतो त्याच्यासाठी. आणि मग एक अंडं फोडून ते घातलं त्याच्यावर आणि ते मिक्स करून घेतलं आणि मग त्याच्यावर झाकण ठेवलं एक साधारण 1 मिनटासाठी आणि मग तुमचा मस्त yummy tasty dosa omelette, egg omelette dosa पण तयार झाला. तुम्ही फ्लिप करा त्याला आणि शिजून घ्या दोन्ही साईडनी बस. आणि मग सर्व करा तुम्ही तुमचे डोसे. जसं आता चटणी, सांबार, त्याच्यासोबत आता अंड्यासोबत तुम्हाला नुसतंच खायला लागेल तर तो तुम्ही नुसता खाऊ शकता किंवा तुम्हाला सॉस हवा तर सॉस घेऊ शकता एग ऑमलेट डोसासोबत खायला. आणि हा मसाला डोसा कसा वाटतोय, एकदम छान झाली होती भाजी, त्याचे लेयर्स आणि क्रिस्पी बाहेर, आतून मस्त भाजी, स्टफिंगचा स्मेल खूप छान येत होता. सो आणि सॉफ्ट पण झाले होते डोसे सगळे.
सो ही माझी प्लेट आहे, डोसे आणि म्हणजे शेजवान डोसा. आणि पिल्लासाठी मग तो एगवाला वगैरे डोसा होता, त्याला मलाही आवडतो पण त्याला जास्त आवडतो म्हणून आज बनवला होता. सो डोसे हे तुम्हाला खायचे असेल तुम्ही कसेही खाऊ शकता, म्हणजे अगदी सॉससोबत खा, चटणी असेल नुसती चटणीसोबत खा, सांबार पाहिजे असेल तर सांबारसोबत खा. हा बघा, हा शेजवान चीजी शेजवान डोसा किती छान झाला होता आणि टेस्टला पण खरंच खूप छान झाला होता. तुम्ही बनवून मला सांगा की तुम्ही असाच बनवता की अजून वेगळ्या पद्धतीने बनवता, आणि जर असा बनवून बघितलात तर मला नक्की सांगा. नंतर हा डोसा पण साधा डोसा आपला पेपर डोसा किती सॉफ्ट झाला होता. तो तर चटणीसोबत खायलाही मला आवडतो, सांबारसोबतही खायला आवडतो. आणि काही नसेल ना तर हा साधा डोसा ना चहासोबत तर इतका भन्नाट लागतो ना, मी तर नेहमी चहासोबत खाते. तर तुम्हाला कसा आवडतो खायला मला नक्की सांगा. आणि आजच्या डोसाच्या प्रकारामध्ये जास्त सगळ्यात तुम्हाला कुठला आवडला तेही सांगा. Please like, share, subscribe. Thank you.